नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा फार्मवरूनच व्हिडिओ आपल्या पनवेलमधून. नवीन सबस्क्रायबर जोडले त्यांच्यासाठी सांगतो, Jai malhar dairy farm पनवेलमध्ये आहे आपला, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, नवी मुंबईच्या जवळच आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येतात, कुठं आहे डेअरी फार्म, काय आहे. तर पनवेलमध्ये मित्रांनो आपल्याकडे 3 रेडे म्हणजे 3 टोनगे आणि 4 रेडे विक्रीसाठी येतात. अतिशय सुंदर क्वालिटीच्या टॉप ब्रीडच्या आहेत सगळ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळी माहिती व्यवस्थित सांगणार आहे मित्रांनो. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी बंधूंचे मला फोन येत असतात रेड्यांसाठी, टोनगे आहेत का चांगल्या ब्रीडचे. तर मी काय सगळ्यांचे नंबर सेव्ह करू शकत नाही मित्रांनो, पण ज्यांनी हा व्हिडिओ बघतील, ज्यांना खरेदी करायचे असेल त्यांनी आपल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. सगळ्यांची तुम्हाला सविस्तर माहिती देतो. साधारणतः सगळ्यांचं वय सगळ्या हे एकच गाडीतले आहेत मित्रांनो, एकच गाडीतले म्हणजे एकच वेळेस गाडी आली होती हरियाणाहून, त्याच गाडीचे आहेत हे. साधारण त्यांचं वय 15 महिन्यापर्यंत, 14-15, 14-15 महिने वय आहे. सगळ्या दुधावर होते आतापर्यंत, आता दूध बंद आहे यांचं. बघू शकता मित्र, हा एक नंबरला आहे. टोन काय दाखव जरा, त्या चेहरा वगैरे एकदम व्यवस्थित आहे. चेहरा इधर कर दे जरा उसका, मैं बोलेगा तो. चेहऱ्याची साईज वगैरे छोड दे, खांदे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत मित्रांनो. टेस्टिकल वगैरे, शेपटाची साईज बघू शकता, चांगल्या ब्रीडचे आहेत सगळेच. आणि पुठ्ठा वगैरे बघा याचा सुद्धा एकदम व्यवस्थित पुठ्ठा आहे, साईज वगैरे एकदम व्यवस्थित आहे. हा एक नंबर व्हिडिओमध्ये रेडा आहे मित्रांनो. सगळ्यांना कोणतीही मिळेल, एक मिळेल, दोन मिळेल, सगळा लॉट घ्यायचा असला तर लॉट पण मिळेल. असं काही नियम अटी काही नाही आहेत, लॉटच घेतला पाहिजे किंवा एक रेडा भेटेल का एक पण रेडा भेटेल, एक रेडी पण भेटेल सगळा आणि लॉट पण भेटेल. नियम अटी काहीच नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला कोणताही ह्याच्यातला जरी पाहिजे असेल, मी नंबर देतो बराबर. एक नंबरला एक ठेवला रेडा, सगळ्यांना नंबर व्यवस्थित देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला जे जे पण पाहिजे असेल त्याच्यासाठी आपल्याला विचारा मित्रांनो. सगळ्यांची तुम्हाला शेवटला किंमतसुद्धा सांगणार आहे की सगळ्या लॉटची किंमत किती आहे, काय आहे सगळ्यांची. एक बघू शकता हरियाणाची खासियत काय आहे बघा, एकदम पातळ चमडीचे आहेत हे, अजून बच्चेच येतं तरी पण चांगले बनणार आहे. साधारणतः 4 फूट 3.5-4 फुटाच्या आसपास हाईट आहे त्याची, एक नंबरवाल्याची. 2 नंबरचा दिखाले, हा 2 नंबरला रेडा आहे मित्रांनो. याचे पण सगळे क्वालिटी आहे, शेपटाची साईज बघा आणि तब्येती सगळ्यांच्या चांगल्या आहेत, गळपटलेले वगैरे नाही आहेत, सगळे व्यवस्थित आहेत. पुठ्ठा वगैरे बघू शकता, त्याच्या चेहऱ्याची साईज, खांदो खांदो. आणि सगळ्यांचे रिंग शिंग होणार आहेत, कुठल्याचे शिंग खुले वगैरे काय होणार नाही मित्रांनो. सगळ्या रिंग शिंगच्याच म्हशीचे रेडे येतं. आता हे लहान वयात शिंग असेच असतात, ते बराबर पुढं थोडे थोडे जाऊन पुढे जाऊन वळतात. बघू शकता ब्लॅकनेस त्याचा. आणि कुठल्याला बी माथ्यावर टिक्का वगैरे नाही आहे, पूर्ण प्युअर मुर्रा ब्रीडचे रेडे आहेत सगळे. आणि रेड्या पण हा 2 नंबरचा आहे, बघू शकता साईज याची, तब्येत वगैरे सगळ्यांच्या व्यवस्थित आहेत.
आणि मित्रांनो, कुणालाही चांगल्या ब्रीडसाठी सगळे 15-16 लिटरच्या म्हशीचे प्लस आहेत. कोणाला जर शंका असेल तर आपण म्हशीसुद्धा दाखवू मित्रांनो, इथं म्हशी पण आहेत, त्याच्यामुळे शंका कुशंका काय घेऊ नका कृपा करून. सगळ्या चांगल्या म्हशींचे रेकॉर्डेड आहेत आणि चांगले रेकॉर्डेड असेल तरच मी रेफर करतो मित्रांनो. हे परत एकदा सांगतो, लप्पड सप्पड कुठले क्रॉस ब्रीडचे इकडचे तिकडचे असतील तर मी रेफर करत नाही आहे, जेणेकरून हे रेडे 2-3 वर्षात जर पुढं चालू झाले तर चांगला रिझल्ट देतील टॉपचा, त्याच्यामुळं क्वालिटी चांगली. हा 3 नंबरचा रेडा पण बघा, या साईडला होतो थोडा. 3 नंबरचा रेडा, सगळ्यांचे पाय बी बघा, एकदम मजबूत पायांची साईज आहे, तुम्हाला पायावरून पण लक्षात येत असेल. हा पण बघा, याच्या पण छोटा आहे पण टेस्टिकल बघा, एकदम व्यवस्थित टेस्टिकल आहे. त्याचा चेहरा दाखव जरा. शिंग सगळ्यांचे गोल होणार आहेत मित्र, आताच फिरण्याच्या परिस्थितीत शिंग बघा, चेहरा याचा पण एकदम व्यवस्थित चेहरा आहे, सगळी क्वालिटी याच्यामध्ये आहे. 3 नंबरचा रेडा आहे मित्र, हा व्हिडिओमधला बघू शकता तुम्ही. ह्याची शेपटाची साईज पण बघा, अगदी एक थोडंफार एखादा इंचच व्हाईट आहे, म्हणजे पूर्ण व्यवस्थित आहे, पाळण्यासारखा त्याला हटव इकडं. हे 3 रेडे आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबरला रेडी आहे मित्र, बघू शकता. ही रेडी आहे 4 नंबरची, पूर्ण जेड ब्लॅक आहे, शेपूट एकदम जेड ब्लॅक आहे. हा अशाच करले, हे बघा पूर्ण जेड ब्लॅक आहे, एकदम व्यवस्थित आहे, कुठेही व्हाईट शेपटाचं काही केस पण नाही व्हाईट, शिंग वगैरे एकदम व्यवस्थित, हिचे पण एकदम छोटे आहेत. चेहरा बघा, तोंड बघा, हरियाणाचे तोंड कसं ओळखायचं, लांबी किती आहे, तर ह्याच्यावरूनच हरियाणाची क्वालिटी ओळखता येते मित्रांनो. आणि तयारी सगळ्यांची चांगली आहे, एकदम व्यवस्थित परफेक्ट सांभाळलेले आहेत, त्याच्यामुळं कुठला आजारी आहे, वीक आहे असं काहीच नाही. सगळ्यांची कासाची साईज पण बघू शकता, सडांची साईज वगैरे व्यवस्थित आहे, त्यांना आता सवय नाही त्याच्यामुळे उडी मारतात ते. आणि कुठेही ट्रान्सफर होतील मित्र, कुठेही ट्रान्सफर होते, ट्रान्सफरचं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता ह्याच्यामध्ये असं होईल, आपण कुणी फोन करेल त्यालाच भेटतील. परत बरेच शेतकरी बंधू फोन करतात, विचारतात की विकले का विकले का, त्यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओच्या कोपऱ्यामध्ये तारीख टाकणार आहे मित्रावरती तारीख बघत चला. त्याच्यामुळे तुमचा पण थोडा टाईम वाचतो. मी सगळ्यांचे फोन उचलू शकत नाही मित्र, भरपूर फोन येतात मला. हे बघू शकता, याची पण खालची गादी वगैरे, सड वगैरे, सडातलं अंतर बी व्यवस्थित आहे. सगळ्यांचे शेपटाची साईज वगैरे सगळे रिंग सिंगच होणार आहेत. 4 नंबरची रेडी, ही 5 नंबरची रेडी मित्र बघू आता, ही 5 नंबरची आहे. आणि सगळे खायला वगैरे व्यवस्थित येतं. भरपूर रिक्वायरमेंट आहे मित्रांनो रेड्यांसाठी. रेड्या पाहिजेत, मुराच्या पाहिजेत, पण भेटत नाही चांगल्या क्वालिटीच्या. आणि कुठल्याही आणून दाखवणं खूप क्रिटिकल असतं, 3-4 वर्षे मेहनत वायाला जाते. त्याच्यामुळं कोणत्याही रेड्या सांभाळून काही फायदा नाही. चांगल्या क्वालिटीच्या रेड्या असेल त्या सांभाळल्या तर त्याच्यापासून काहीतरी बेनिफिट होईल. 5 नंबरची, 6 नंबर की दिखाले राहून ही 6 नंबरची मित्रांनो रेडी. थांबा, रोक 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 दिखाले, हात लागाले खाली बस. 6 नंबरला ही रेडी मित्रांनो बघू शकता. हिचा पण चेहरा, हिचे पण शिंग बिंग बघा, एकदम थोड्याशे खिल्लार टाईप, आपल्या सोनी म्हशी टाईप खिल्लार टाईप शिंग होतात काही काहींचे. तोंड वगैरे बघू शकता, तोंडावर हिचं पण लक्षात येईल तुम्हाला.
तर हिची पण तब्येत चांगली आहे. शेपटाची साईज वगैरे कुठे गाठ वगैरे किंवा बाकी कोणत्याही वासरांमध्ये तुम्हाला फॉल्ट वगैरे भेटणार नाही. आणि असला तर तो आपण आधीच सांगतो. हिला हटव साईडने धीरे धीरे. हे बघू शकता, हिचे रिंकल्स वगैरे आत्ताच येतं. आता हे त्यांना सवय नाही, एकदम असं हात लावल्यामुळे थोडे हलत आहेत. ही 6 नंबरची रेडी मित्रांनो व्हिडिओमधली बघू शकता तुम्ही. आणि ही 7 नंबरची, सगळ्यांची क्वालिटी व्यवस्थित हे बघू शकता. 7 नंबरची रेडी, गादी वगैरे सगळ्यांची गादी वगैरे व्यवस्थित आहे, शेपटाची साईज वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक लेवल आहे, तयारी सगळ्यांची चांगली आहे. ज्या बी शेतकरी बंधूंना हे आवडत असेल किंवा रेड्यांमध्ये इंटरेस्टेड असतात त्यांनी आपल्याला संपर्क करा मित्रांनो. शिंगांची साईज हिची पण बघू शकता 7 नंबरचे मित्रांनो. सगळ्यांचे वर शिंग येणार आहेत आता थोड्या दिवसातच. आणि महाराष्ट्रात बरेच शेतकरी बंधूंचे फोन येतात, रेड्या तयार व्हायला किती दिवस लागतात, किती दिवसात मुऱ्हा रेड्या तयार होतात. मित्रांनो आता तुम्ही बघितले, चांगले जर सोय घेतली तर आता ही 2-3 रेडे आहेत ना, 1 वर्षात चालू होतील. तुम्ही जर चांगली सोय घेतली आणि जर तुम्ही चांगले नाही सांभाळले तर काही फायदा नाही मित्रांनो. टेस्टिकल वगैरे बघू शकता सगळ्यांचेच. तर जास्त दिवस लागत नाही मित्रांनो. आपली चंद्रिका 29 महिन्यात येली होती. सांगायचा उद्देश हे आहे की मी लय भारी केलं हे नाही, पण आपला ट्रेंड सोडून द्या मित्रांनो. 2.5-3 वर्षे सांभाळायचा, 4 वर्षे तो ट्रेंड नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा ट्रेंडमध्ये नका जाऊ मित्रांनो. एवढे दिवस लागत नाही आहे सांभाळायला, कमी दिवसात रेड्या तयार होतात. सगळ्या रेड्या जर तुम्ही चांगलं जर लक्ष दिलं तर 1-1 वर्षात लागू होते चारही रेड्या. पण व्यवस्थित डाईट पाहिजे, नाही तर नुसतं तुम्ही नेऊन कुठंतरी सोडणार तर मग काहीच फायदा होणार नाही. त्याच्यामुळे त्यांची व्यवस्थित सेवा घेणं खूप गरजेचं आहे. आणि इथपर्यंत खूप महत्त्वाचं असतं. आता त्यांची वाढ थांबणार नाही मित्र. आत्तापर्यंतच थोडी तयारी करणं किंवा रिस्क असते, म्हणजे छोटे लहान असतील मरण्याची किंवा पोटं सुटण्याची. यांना कुठलीलाही पोट दिसणार नाही तुम्हाला कोणत्याही वासरांना, सगळे चीप येतात. बऱ्याच शेतकरी बंधूंची इच्छा असते की रेड्या, आणि मित्र खरंच आहे चांगल्या रेड्या तुम्ही सांभाळल्या पाहिजेत, पण रेकॉर्डेड पाहिजे थोडे तरी. 15 लिटरच्या खालच्या म्हशीची रेडी सांभाळायला परवडत नाही असं मला तरी वैयक्तिक वाटतं. त्याच्यामुळे कुठेही रेड्या घ्या तुम्ही जरूर, 100% घ्या आणि सांभाळा, कारण की म्हशीच्या मोठ्या किमती झाल्या. सगळे शेतकऱ्यांना मोठ्या म्हशी घेणं शक्य नाही मित्रांनो, किंवा नवीन नवीन जे फार्म तयार करणार आहे त्यांना पण एवढं शक्य होत नाही. काही काही तरुणांना कमी बजेटमध्ये हा फार्म सुरू करू शकतात, 1-2 वर्षे मेहनत घेतली तर. तर फक्त घेताना तुम्ही चांगलं सिलेक्शन घ्या, चांगल्या निवड करा आणि त्याच्यामुळे तुम्हाला येणारा परत 2-3 वर्षात जो रिझल्ट आहे तो चांगला रिझल्ट येईल.
सगळ्या रेड्या कशा वाटल्या मित्रांनो कमेंटमध्ये पण सांगत चला. काल परवाच एक व्हिडिओ टाकला होता सरांचा. मित्रांनो, आपला पर्पज असतो किमतीचा. किंमत आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा पर्पज असतो. आपला माल असेल तर आपण किंमत सांगतो. शेतकरी बंधूंची काही इच्छा नसते किंमत सांगायची मित्रांनो, त्याच्यामुळे ते सांगत नाही. ह्यांचा सगळ्यांचा 27,000 रुपयाचा भाव ठेवलेला आहे मित्रांनो लमसम. कोणतंही घ्या, रेडी घ्या, टोनगा घ्या, प्रत्येकाचा 27,000 भाव आहे. अतिशय योग्य रेट ठेवलेला आहे. ज्या शेतकरी बंधूंना हा रेट योग्य वाटत असेल किंवा रेड्या आवडत असतील तर त्यांनी आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा मित्रांनो. व्हॉट्सअपला मेसेज केला तरी काय हरकत नाही. सगळ्यांचे फोन जर अचानक यायला लागले तर आपल्याला तेवढं शक्य होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा मेसेज करा. प्रत्येकाचा 27,000 भाव आहे मित्रांनो आणि फोडून पण दिले जातील, एक एक पण दिलं जाईल. पण मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, ज्यांना एक एक वासरू न्यायला खर्च, ट्रान्सफर भाडं जास्त जातं, त्याच्यामुळे जर सगळा लॉट एखाद्याने घेतला तर त्यांना थोडं ट्रान्सफर परवडेल किंवा दोघा दोघांनी दोन दोन एक एक जरी घेतले तरी परवडेल. तर 27,000चा सगळ्यांचा भाव ठेवलेला आहे. हे जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. कोणाचे व्हिडिओ जर बनवायचे असतील, म्हशी असतील, गाभण म्हशी असतील, वेळेला झालेल्या असतील, विक्रीसाठी असतील तर आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. तुमचे व्हिडिओ बनवले जातील. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.